हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. आणली
हम्म.
आज मच्छी आणलेली आहे. आज मस्तपैकी मच्छी खाणार आहे.
भीमा नदीची मच्छी बारामती.
भीमा नदीची
हा, भिगवणची.
भारीच,
भीमा नदीची मच्छी अगं लय चविष्ट असते.
लय चविष्ट लागते.
शिदटिकला आता आम्ही जातो का नाही, शिदटिकच्या मच्छी आणली का नाही, त्याला नुसतं मीठ मिरची लावली तरी किती छान लागते.
हम्म हम्म लय छान लागते ना. लयच बारक पिल्लू आहे ते, दाखव केवढूस आहे.
हा बघ केवढंच आहे रे पिल्लू.
हा ग बाई, लयच बारक पिऊ आहे, पण ती भावली आहे, पिऊ नाही ते.
बावली.
हम्म पियू हाय.
छोट आहे.
इथे करते मम्मी अं, मासे धुती. इथं आरव आहे ना मोबाईल बघतोय, मोबाईल टाइमपास चाललाय त्याचा. ओके, इथं कसं बॅटरी चालू ठेवून येतोय. इथं स्नेहा करती भाकरी, इथं भात भाकऱ्या. तू पोळपटावर करती.
हा.
मस्तपैकी बाजरीच्या भाकरीमध्ये आपण अं, मच्छीचं कालवण खाणार. आणि इकडं बारकं पिल्लू झोपले. हे बारकं पिल्लू झोपले इथं. आणि इथं दीदी टीव्ही बघती. <laughs>
गोळा नाही चांगला तो बर्फाचा गोळा त्याच्यात कधी टाकते. आईस्क्रीम असतं चांगलं उन्हाचं, पण लय पण नसतं खायचं उन्हाचं.
मम्मीनी कापले कलिंगड.
एकच खायचं फक्त, जास्त खायचं नाही. जास्त खाल्लं की काय होतं माहितीये का, पोटात उमचळतं, असं मग जळजळ मळमळ होतं आणि मग उलट्या
हा
खेळ बाबू तू.
होतात.
ए बाबू नीट बस.
त्यामुळं खायचं नाही. ह्याने काय नाही वाटत.
ते गेलं कुठं गेलं? हाय हाय हाय.
ते मामानेच केला बघ.
हे ठेवलंय हे सकाळच्या होईल.
नाही, मला वाटलं ते गेलं कुठं असं पळत.
नाही, हे म्हणजे कसं एवढं सरलं तर खायचं, नाही सरलं तर ठेवायचं.
हम्म हम्म हम्म.
आता स्वयंपाक बी झालाय, आधी कलिंगड खाऊ मग जेवू.
हा, लाल लाल निघले.
हा. तर ती पिलं कशी मारतात एकामेकाला.
पिल्ल मारतात एकमेकाला.
ते कोंबडी मारती पिलाला. काय त्या पिलं तर कोंबड्या पाळावा का नाही झालंय मला पण. कुणी मांजरं पाळल्या तर कुणी नाही, टकूनच मांजरं बसतात.
हा ना.
आणि मग तिथं आपण राखान जरी बसलेलं असलं ना तरी ती मांजर खाऊनच इथं पिलं नेते.
हम्म पिल्ल घेऊन जाता.
नकोच वाटतंय मला तर ती कोंबड्या बसवाय नको वाटतंय.
तर मम्मी एवढे टेन्शनमध्ये काय आहे का, एवढ्या रागात काय आहे, तर तुम्हाला सांगते त्याचं कारण. आज दिवसभर आम्ही लग्नामध्ये व्यस्त होतो, लग्नाकडेच होतो आणि त्यानंतर घरी आल्यानंतर समजलं की मम्मीची कोंबडी जी आहे ती कुत्र्यानी का बोक्याने नेली, म्हणजे खाल्ली, ती सापडतच नव्हती आणि त्याच्यामुळे मम्मी टेन्शनमध्ये आहे. आणि आपल्याकडं थोडंसं कुक्कुटपालन वगैरे थोडंफार मम्मी करते, म्हणजे घरचे अंडे वगैरे, आणि तिला पहिल्यापासून जो आहे तो एक प्रकारे शौक आहे की ती क पालन एक प्रकारे मांजरा कुत्रं मांजरं पाळण्यापेक्षा आपलं कोंबड्या वगैरे पाळते, जे चार पैसे पदराला पडतात त्यासाठी. पण शेजारचे पाजारचे कुत्रे बोके पाळत असतात आणि कधी कधी मुंगूस पण येतं आणि कोंबड्या घेऊन जातं. त्याच्यामुळे ना कुक्कुटपालन म्हणजे कोंबड्या पाळणं खूपच हे झाले, म्हणजे इतकं लहानाचं मोठं करायचं त्यांना ना, परत ते असं जायचं म्हटल्यावर किती टेन्शनमध्ये. आणि आपण कोणाला काय पाळावं हे आपण नाही सांगू शकत ना, ते त्यांचं त्यांचं ठरवायचं, पण ते जे पाळतात त्याच्यामुळे आम्हाला नुकसान होती, तर त्यामुळे मम्मी टेन्शनमध्ये आहे.
हे जा बघितलं.
बरं बनव मच्छी.
मी अं, मच्छी आणायच्यात म्हणून माहितीच नाही, तिला म्हणलं असतं जेवून जा.
मी बायाला सांगितलं म्हणलं आण.
त्याने ती गेले आणलं ना, नाही तर मग आधी ती दिसली असती ना.
ते गेले. मी माझ्या जात येताना डोक्यात होतं गाडीत, पण तिथं गर्दी असल्यामुळे गाडी थांबवली नाही मी.
हा, मग म्हणलं आता जाऊ दे मग.
अरे
बस की रे.
जेवण मस्तपैकी कालवण दाखव, रेड रेड
हा.
मच्छी फ्राय, कालवण मस्त रस्सा आणि बाजरीच्या भाकरी, सगळं ओके मध्ये आहे. <laughs> तर चला या सगळ्यांनी जेवायला मम्मीने बनवलेलं आहे माशाचं कालवण.
स्नेहा काय करते बघू आपण. बारक बाळ इथं बारक कसं झोपलंय आमचं टकलं.
इथंच दे मग आईला. तर सकाळी मला हे ना उठल्या उठल्या एक छान असं दृश्य दिसलं.
ना
दादा त्याला दा दादा बाळाला खेळवत होते आणि ते बघून मला खूप छान वाटत होतं, म्हणून त्यांचा व्हिडिओ मी काढून घेतला.
काय म्हणती? काय जाऊ? कुठं कुठे जाऊ? कुठे जाऊ? कुठे जाऊ? ना जा जा तू पल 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 पल. बघ फोटो. बाबा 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 बाबा, काय ग?
काय ग, काय झालं?
काय काय ग?
खेळ की.
कोण म्हणा माझा फोटो काढतोय?
हो.
हा, फोटो काढतोय.
कशी खेळती माझी शोनी, कशी खेळती, कशी खेळती माझी शोनी. ब्या अशी खेळती वे ब्या. ओ कसं खेळतय.
हे म्हणती वय कशाला व्हिडिओ काढती म्हणती वय.
हा, म्हणून ती खेळा नाही आता.
तोंड बघा, तोंड तोंड. काय झालं, काय झालं मग?
हम्म, हम्म.
अ
वय वय
बाळा,
बर नाही नाही.
ए चिमुताय चिमुताय वा.
काय करती आतू आतू?
अग
हम्म हम्म
तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आमच्याकडे सकाळचं असंच वातावरण असतं.
हम्म हम्म हम्म.
बाळ उठलेलं असतं आणि दादा त्याला खेळत असतात. तर छान ऊन पडलेलं आहे मस्तपैकी.
काय करते म्हणा आतू?
आता मी उठते, मम्मी काहीतरी भांडी वगैरे काहीतरी घासते.
हे? किती झाली? किती
कोण पालत पाडले, कोण पाडले?
किती? हम्म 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 हम्म.
तर चला, आजोबाचा नातीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.
सोन्या.